इथे मंदिर होतं बघा. हा रंधा फॉल वाटतच नाही, एवढं पाण्याचा वेग वाढलेला आहे. पूर्ण पूर्ण वॉटरफॉल पाण्यात गेलेला आहे, पूर्ण randha waterfall. हा भंडारदऱ्यातला उद्रेक आहे पाण्याचा. हे बघा. हे पूर्ण पाण्यात गेलेलं randha waterfall. हे गोरपाड देवीचं मंदिर दिसतंय समोर बघा तुम्हाला. हे randha waterfall बघा. नुसता उद्रेक चाललाय पाण्याचा. हे बघा. वॉटरफॉलचं बघा किती पाणी वाढलंय पूर्ण. आता इकडे पण पाडलंय पाणी. nilwande dam भरल आता. पाण्याचा वेग वाढतोय. आता मी इथून निघतो पटकन.